समर्थ मैत्रिणींनो, मी रिंकू पाटील स्वागत करते माझ्या yadnya designer या यूट्यूब चॅनलवर तुमचं. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पायपिंग, ब्लाऊजला आपण जी पायपिंग करतो ती कशी करायची, एकदम व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंगमध्ये ती कशी करायची. त्याच्यासाठी म्हणजे पट्टी वगैरे जे आपण पायपिंगसाठी जी पट्टी आपण कापतो ती कशी कापायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग दाखवते तुम्हाला. हे बघा, हा मी कपडा आणलेला आहे. हा दुकानातून मी मीटरवर घेतलेला आहे हा गोल्डन कपडा. आणि हे जे आहे ना, हे आपलं ब्लाऊज आहे. हे बघा, दाखवते मी तुम्हाला. या ब्लाऊजला मला गोल्डनची पायपिंग करायची आहे. डोरी पायपिंगपेक्षाही एकदम छान आणि सुंदर कशी पायपिंग करायची ते मी तुम्हाला आज दाखवते. हे बघा, सर्वात आधी हे जे आहे ना, हे क्रॉस काढायचं आहे आपल्याला, क्रॉस पट्टी काढायची, म्हणजे सरळ सरळ न कापता, हे बघा, सरळ पट्टी न कापता आपल्याला क्रॉस पट्टी कापायची. एक इंचाची खूपच छोटी होऊन जाईल. 1.25 इंचाची आपल्याला, हे बघा, 1.25 इंचाची आपल्याला पट्टी कापायची. हे बघा, तुम्ही चॉकने मार्क करून घेऊ शकता. आता मला सवय असल्यामुळे माझं परफेक्ट येते पट्टी, चुकत नाही, कमी जास्त होत नाही. आपण या दोन काढून घेऊयात. हे बघा, हे आम्ही दोन पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता याला आपल्याला क्रॉसमध्ये जॉईन करायचे आहे. ही याचं क्रॉस याच्यावर ही क्रॉसमध्ये घ्यायची आपल्याला. हे बघा, हे जे आहे हे याच्यावर असं हा कोना तर हा कोना मॅच करायचा आपल्याला असं. बघा, याला मी स्टिच करून घेते, शिलाई लॉक करून घ्यायची. हे बघा, याने काय होतं, तुमचा हा जो जॉईंट आहे हा एकावर एक येत नाही आणि जाड होत नाही. हे बघा, एक जॉईंट इकडे जातो तर एक जॉईंट इकडे जातो, त्याच्याने काय होतं, इथे असं जाडसर कपडा राहत नाही, एकदम व्यवस्थित येतं. आता आपल्याला ही गळ्याला पट्टी करायची.
फोल्ड करून घ्यायची आहे. हे बघा, पुढे एक्स्ट्रा ठेवायचं आहे अर्धा इंच. आणि खेचून घ्यायची आहे. खेचून अशी व्यवस्थित एकसारखी शिलाई यायला पाहिजे. हे बघा, शोल्डरच्या इथं तर नक्कीच खेचून घ्यायचे, त्याच्याने काय होतं, शोल्डरच्या ठिकाणी खेचून घ्यायची म्हणजे आपला गळा एकदम फिट बसतो. हे बघा, असं व्यवस्थित आपल्याला शिलाई मारून घ्यायची. हे बघा, माझी एकसारखी शिलाई आपण मारलेली इथे. मी प्रत्येक वेळेस ही जी पट्टी आहे ही खेचूनच घेते, तुम्ही पण तसंच करा. अगदी एकसारखी शिलाई मारून घ्यायची, कमी जास्त होता कामा नये. एक्स्ट्रा ठेवायची इथे. इथे हा जो एक्स्ट्रा कपडा आहे हा आपण कट करून घ्यायचा आहे. आता याला आपल्याला हे जे हे असं फोल्ड करायचं आहे, हे असं पकडायचं आहे आणि हा जो आतला जो कपडा, हा जो साईड बाहेरचा कपडा आहे हा पूर्ण आत हे नखाने असं आतमध्ये याला ढकलायचं आहे आणि पूर्ण याच्यात कवर करून घ्यायचं आहे. हे बघा, लॉक शिलाई मारून घ्यायची आहे. तसंच खालून हे बघा, खालून मी कपडा आतमध्ये ढकलते आणि मग याच्यावर शिलाई बरोबर ह्या सेंटरमध्येच आपल्याला हे बघा नखाने मी असं करते.
हे बघा, अशी व्यवस्थित बारीक पायपिंग येते. प्रत्येक वेळेस आपल्याला हा जो खालचा कपडा आहे हा आतमध्ये ढकलायचा आहे आणि मग वरून ही पायपिंगची पट्टी घ्यायची आणि शिलाई मारत जायचे सेंटरला. राऊंडच्या ठिकाणी अगदी व्यवस्थित सांभाळून आपल्याला खेचून राऊंडवर गोल गळ्यावर च्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. असे भरपूर काही नवीन नवीन शिकण्यासाठीचे मी व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत जातील माझे नवीन नवीन व्हिडिओचे. आणि त्यासोबतच लाईक पण करा आणि कमेंट पण करा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, म्हणजे माझी शिकवण्याची पद्धत कशी आहे काय आहे ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटने मला कळेल की माझे कामाची पद्धत कशी आहे किंवा काय आहे, ती पोचपावती राहील माझ्यासाठी की माझं शिकवण्याचं कोणाला म्हणजे नक्कीच फायदा होतो आहे की नाही याचं मला समाधान पण वाटेल. आणि हे सर्व फ्री ऑफ कॉस्ट आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा लाईक करायचं, सबस्क्राईब करायचे पैसे भरायचे नाही आहेत. त्यासाठी तरी तुम्ही मला लाईक आणि कमेंट सबस्क्राईब करू शकता. क्लास लावायला तरी तुम्हाला आधी पैसे भरावे लागतील, पण इथे काहीही न करता, 1 रुपया खर्च न करता मोबाईलचा डाटा फक्त तो इतर कामांसाठी न वापरता कामासाठी जर वापरला तर त्याचा तुम्हाला उपयोगच होईल. त्याच्यामुळे तुम्ही मला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, एक सारखी अशी व्यवस्थित बघा. एक मिनटं. हे बघा, किती छान अशी उलट्या साईडने पण बघू शकता तुम्ही. हे बघा, सर्व जे धागे दोरे सर्व कवर झालेले त्याच्यात. हे एक्स्ट्राचं कट करून घ्यायचे. तर मैत्रिणींनो बघा किती सोप्या पद्धतीने तुम्हाला मी पायपिंग करायची शिकवली आहे. डोरी पायपिंगसारखाच लुक येतो. हे बघा, अजिबात कुठेच पोकळ नाही आहे, पूर्ण भरीव पायपिंग एकसारखी. हे बघा, अजिबात पलटी वगैरे काहीच होत नाही, एकदम प्रॉपर व्यवस्थित बसलेली ही पाईप. हे बघा, जवळून दाखवते अजून. नक्की लाईक करा, कमेंट करा. Thank you.